नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. मित्रांनो, कोणीतरी खरंच सांगितलं आहे, जगातील खूप सारं धन हे मोजक्या लोकांकडे आहे आणि जगातल्या खूप साऱ्या लोकांकडे मोजकंच धन आहे. मित्रांनो, हे असं का आहे की खूपच कमी लोक यशस्वी आणि धनवान आहेत? मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की भेटेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये कमालीचा चेंज होईल. मित्रांनो, या कहाणीमध्ये एक साधू आपल्या शिष्याबरोबर चालले होते. त्यांना एक गाव लागते. खूप दुपार असल्यामुळे सूर्य डोक्यावर आलेला असतो. त्यांना खूप तहान लागलेली असते. ते एका शेतामध्ये येतात. शेत चांगले उपजाऊ दिसत होते, पण त्याच्यामध्ये काही धनधान्य लावले नव्हते. बरीच वर्ष ते असेच पडून होते. शेताच्या मधोमध त्यांना एक घर दिसते. ते जाऊन घराचा दरवाजा वाजवतात. एक माणूस दरवाजा उघडतो. ते म्हणतात, आम्हाला खूप तहान लागलेली आहे, पाणी मिळेल का? तो माणूस त्यांना पाणी आणून देतो. तेवढ्यात त्या माणसाची मुलं आणि बायको बाहेर येतात. त्या मुलांच्या आणि बायकोच्या अंगावर फाटके तुटके कपडे असतात. तो साधू त्या माणसाला विचारतो, शेतात काही उगवत नाही का? तुमचे घर कसे चालते? तो माणूस सांगतो, हे शेत माझंच आहे, पण आमच्याकडे एक म्हैस आहे, ती दूध देते. तिची विक्री आम्ही करतो आणि मग कसं बसं आमचं घर चालतं. अशा गप्पा मारत मारत संध्याकाळ होते. तो साधू आणि त्याचा शिष्य तेथेच राहतात. मध्यरात्री साधू आपल्या शिष्याला उठवतो आणि सांगतो की आपल्याला आता लगेच निघावं लागेल. तो त्याच्या शिष्याला सांगतो, बाहेरची म्हैस बांधलेली आहे, तिला आपण बरोबर घेऊन जाऊया. शिष्याला काही कळत नाही, पण गुरु आज्ञेप्रमाणे त्या म्हशीला तो बरोबर घेऊन जातो. आणि मग शेकडो मैल चालल्यानंतर त्यांना एक जंगल लागतं. साधू आपल्या शिष्याला सांगतो की ह्या म्हशीला इथेच सोडून दे. शिष्याला काही कळत नाही, कारण ज्या माणसाचं घर, त्याची मुलं बाळं म्हशीवर चालले होते, ती म्हैस आता जंगलात जाणार होती. पण परत गुरु आज्ञा मानून त्या म्हशीला जंगलात सोडून देतो. या गोष्टीला दहा वर्ष उलटून जातात. तो शिष्य साधूंकडे शिक्षा घेऊन खूप मोठा होतो, प्रगती करतो, पण त्याच्या मनामध्ये एक खदखद नेहमी कायम असते की आपण एका माणसाचा संसार उद्ध्वस्त केला. मग तो प्रायश्चित्त करण्यासाठी आपली गाडी घेऊन त्या माणसाच्या गावात येतो. गावात आल्यानंतर ज्या शेतामध्ये ते राहत होते त्याला त्या शेतामध्ये खूप वेगवेगळ्या फळांची झाडे दिसत होती. त्याला वाटलं की म्हैस गेल्यामुळे त्या माणसाने जमीन दुसऱ्याला विकून टाकली असावी, असा विचार करून तो तेथून जायला निघत होता. तेवढ्यात त्याला तो माणूस दिसतो. तो त्याला जाऊन भेटतो आणि विचारतो की मला ओळखलं का? मी दहा वर्षापूर्वी माझ्या गुरूंबरोबर तुमच्याकडे राहायला आलो होतो. तो माणूस म्हणतो, मी कसा विसरेन ती रात्र. तुम्ही त्या रात्री न सांगता निघून गेलात आणि नेमके त्याच रात्री आमच्या गावात चोर आले होते. ते माझ्या म्हशीलाही त्यांच्याबरोबर घेऊन गेले. म्हैस चोरीला गेल्यानंतर आमच्या घरच्यांचे खूप हाल झाले. पहिले काही दिवस मला कळत नव्हते काय करावे. खूप दुःखात दिवस गेले, पण काही पर्याय नव्हता. मेहनत करायला सुरुवात केली, लाकडं तोडून विकायला सुरुवात केली. थोडे पैसे यायला लागले. त्या पैशांपासून शेतात धनधान्य लावलं. खूप चांगलं पीक आलं, खूप चांगले पैसे मिळाले. त्या पैशातून शेतात वेगवेगळ्या फळांची झाडे लावली. झाडे चांगली फळं देऊ लागली. मी अजून झाडे लावली. आता मी जिल्ह्यात क्रमांक एकचा फळांचा व्यापारी आहे.
मी खूप श्रीमंत झालो आहे. मग तो शिष्य विचारतो की तुम्ही आधी हे करू शकला असतात. तो म्हणतो, आधी म्हैस असल्यामुळे मी पांगळा झालो होतो. मला वाटत होतं सर्व काही ठीक चालू आहे, पण म्हैस चोरीला गेल्यानंतर काही पर्याय नव्हता, नाहीतर दोन वेळा जेवणसुद्धा मिळत नव्हतं. त्यामुळे खूप मेहनत घेतली आणि त्याचे फळ मला आज भेटत आहे. मी त्या चोराचा आभार मानतो की त्याने माझी म्हैस चोरली, नाहीतर मी आजसुद्धा ते दरिद्री जीवन जगत राहिलो असतो. मित्रांनो, ही छोटीशी कहाणी आपल्याला विचार करायला लावते की आपल्या आयुष्यामध्ये अशी कोणती म्हैस तर नाही ना आपण जिच्यावर अवलंबून असतो, जी आपली प्रगती होऊ देत नाही. अशी म्हैस असेल तर आत्ताच वेळ आली आहे आत्मविश्वासाने पाऊल पुढे टाकण्याची, काहीतरी नवीन करायची. आयुष्यात काहीतरी मोठी करायची असेल तर चौकटीच्या बाहेर नक्कीच यावं लागेल. तुम्ही म्हणाल हे बोलायला खूप सोपं आहे. हो, तुमचं बरोबर आहे, पण तुम्हाला असामान्य व्हायचं असेल तर करावंच लागेल. मित्रांनो, धीरूभाई अंबानींनी पेट्रोल पंपावरची नोकरी सोडली नसती तर रिलायन्स साम्राज्याचे ते राजा झाले नसते. मित्रांनो, अशी अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहे ज्यांनी आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन नवीन गोष्टी केल्यात आणि यशस्वी झाले. असं नाही की त्यांना अपयश नाही आले, पण प्रत्येक अपयशाचा संघर्षाने सामना करत ते पुढे चालत राहिले. तुम्हाला पण आयुष्यात मोठे कार्य करायचे असेल तर एक पाऊल पुढे टाकून बघा, काहीतरी नवीन करून बघा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.